गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तापिहोपमय श्रियं माल्यादिनी सुगंधादि मालत्यादि वयप्रभो मया रथानि पूजानि पुष्पामि प्रतिगृह्यतां गंधं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि। हार अर्पण करायचं. सर्वांनी एक एक दीप प्रज्वलन करायचं आहे. सर्व ग्रामस्थ महिला मंडळ लाईट घालवायची व्यवस्था करायची आहे. ओ तत्सत ओम अग्निने च मेळे पूर्णहितं विहजानी ववागज्ञानेन यज्ञस्य देवदिजोत्तमम् अहर्निशि हुतांशमसनसुरत्नवेदिका नानाद्रविरत्नादिक प्राप्तिकारण पूजेत अग्निनारायण महाराज की, श्रीमत् सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की, श्रीमत् सद्गुरु दत्तात्रय स्वामी महाराज की, अमृतनाथ स्वामी महाराज, गुरुवर्य त्रिनयन स्वामी महाराज की, सदाशिव स्वामी महाराज, अंबरधर स्वामी महाराज, शिवानंद स्वामी महाराज की, नरेंद्र स्वामी महाराज, नरेंद्रनाथ। जय. शुभं करोति कल्याण आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि पूर्णनाशनार्थाय दीपज्योति नमोस्तुते. सर्वांशी सुखलाभावे
सर्वांशी सुखलाभा
जसे आरोग्य संपदा
जसे आरोग्य संपदा
कल्याण व्हावे सर्वांचे
कल्याण व्हावे सर्वांचे.
कोणी दुःखी असो नये
कोणी दुःखी असू नये.
कोणी दुःखी असो नये
कोणी दुःखी असू नये.
पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम एकनाथा
हरी विठ्ठल.
समर्थ.
समर्था.
एकनाथ नाम सार वेद शास्त्रांचे गुज, संसार दुःख नासे महामंत्राचे बीज, महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्थ. एकनाथ नाम घेता सुख वाटले चित्ता. अनंत गोपाळ दासा धनी न पोरे आता, धनी न पोरे आता. आरती एकनाथा महाराजा
समर्था.
त्रिभुवनी तुची थोर जगद्गुरु जगन्नाथा, जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा महाराजा
समर्था.
आरती पद्मनाभा स्वामी सद्गुरु धामा. सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविले आम्हा, पाय दाखविले आम्हा. आरती पद्मनाभा स्वामी सद्गुरु कलियुगी माझार झाला अधर्म सारा, प्रगटला ज्ञान हिरा केला प्रकाश सारा, केला प्रकाश सारा.
धामा.
आरती पद्मनाभा स्वामी सद्गुरु त्रैलोक्य तुझे ख्याते गुण वर्ण तुझे कीर्ती, उद्धरिले जड जीव तुमचे अगाध कीर्ती, तुमचे अगाध कीर्ती.
धामा.
आरती पद्मनाभा स्वामी सद्गुरु
धामा.
कैमल देवगण सांगून ब्रह्माक्षर पूर्ण, सुकीर्ती मानजान भावे वंदे तो चरण, भावे वंदे तो चरण. आरती पद्मनाभा स्वामी. घालून लोटांगण वंदून चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवालिन मनोनिमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव, त्वमेव जीवितम् आत्मा त्वमेव, त्वमेव सर्वदेह त्वमेव, काया वाचा मनसेन्द्रिय वा बुद्ध्यात्मनो वा प्रकृति स्वभाव करोमि यत्किं सकलं परस्मै महामूळताता नमस्करो.
सखा त्वमेव,
दत्तात्रया तव नमस्करोमि, पद्मनाभा तव नमस्करो. पावना दत्ता पतित पावना दत्ता, पावना दत्ता पतित
पावना दत्ता पतित
पावना दत्ता पतित पावना मोठा पुत्रा ते त्वरे जगदीशे भूमंडळी धाडिला, कतिले त्या मम सुरवीरा प्रतिबोध करे चांगला.
दत्ता.
नामाक्षरवरे अति प्रिय खरे सांगोनी देव कुळी, शांती सुख हे देऊनी करविजे कीर्तिमयी दंडकमंडदुराक्षभूषण भस्मलेपन कौपीन धारण माया मूळ पूर्ण छेदकम सच्चिदानंद आनंद वृंद ज्ञानोत्पत्ती कारण स्वधर्म रक्षक कपिल याज्ञवल्क श्री दत्त पद्मनाभाचार्य अवतार श्री सद्गुरु महाराज की सप्रेम जय सच्चिदानंद.
मंडली. आनंद.
जय सच्चिदानंद.
जय सच्चिदानंद. या ठिकाणी थोड्याच वेळात.